गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचे मनापासून स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा.
आणि मी आहे वेदांत.
स्वामी <laughs> दिसत नाहीये वेदांत,
हॅलो.
तो बघा वेदांत. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आज दिवसभरामध्ये काय होईल काय नाही ते तर आत्ता तर सकाळी उठले आहे त्यामुळे तर माहिती नाही आहे. तर बघूया, चला आता दिवसभरामध्ये राहा माझ्यासोबत, शेअर करते पाहिजे तसे थोडे थोडे थोडेसे ब्लॉग तुमच्यासोबत. आणि वेदांतला आजही मी काही स्कूलला पाठवलेलं नाही आहे. वेदांतचा आजचा चौथा दिवस आहे स्कूलचं बंक करण्याचा किंवा सुट्टी घेण्याचा. त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, वेदांची तब्येत अतिशय डाऊन अशी आहे, खूप खराब आहे त्याची तब्येत. ताप थोडासा उतरतो चढतो आहे आणि सर्दी तर काही जायचं नावच घेत नाही आहे, कारण की बाहेरचं वातावरण नाशिकला आहे ना पाहिजे तसा पाऊस होतच नाही आहे, भुरभुर वगैरे असा पाऊस होतो, त्यामुळे मग आजार तर होतातच, बरोबर की नाही. आणि इकडे बघा काय दिसतंय तुम्हाला समोर, इथे इथे काय दिसतंय, तर हे आहे माझा मनी प्लांट. मनी प्लांट तुम्ही बघू शकता खूप छान असा ग्रो करतोय. आणि ह्या मनी प्लांटकडे सकाळी सकाळी बघूनच मला अतिशय असं फ्रेश फील होतं, असं छानसा वाढला पाहिजे हो की नाही मनी प्लांट. तर आता हा मनी प्लांट आहे ना आहे याच्यामध्ये आहे ना
मम्मी दोन मिनिटं ऐक ना, मला कळत नाही याचं नाव काय?
मनी प्लांट
याला पैसे काय येत नाही, याला पैसे काय येत नाही,
हां असेच येत नाही त्याला पैसे. असे झाडांना पैसे आले असते तर काय झालं असतं हो की नाही. मनी प्लांटला पैसे काय येत नाही असं म्हणतोय वेदांत. गुड मॉर्निंग कर.
मग त्याला नाव का केलं? Good morning.
वेदांतची तब्येत अतिशय डाऊन आहे, अशी सर्दीने जाम झालाय तो एकदम. तर चला आता मी काय सांगत होते मनी प्लांटचं, नंतर मी हा कुंडीमध्ये लावणार आहे. आता सध्या तो काचेच्या बॉटलमध्ये ठेवलेला आहे, तर नंतर आता त्याला मी लावणार आहे कुंडीमध्ये. मोबाईल हातात पकडून पकडून असा कळ लागते हाताला ना की बस दुखतो हात एकदम. तर चला ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, आज काय काय होते ते बघूया. तोपर्यंत चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. उठल्यानंतरच ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तुम्ही तर बघितलं माझा चेहरासुद्धा एकदम झोपेतून उठल्यासारखाच होता आणि माझे हे काही समोर तुम्हाला दिसत आहेत की अंथरुणं वगैरे पडलेली आहे, कारण की आज आहे ना सकाळीच म्हटलं ब्लॉगची सुरुवात करूया. सकाळपासूनच विचार केलेला आहे की आज दिवसभरामध्ये जे काही करणार आहे किंवा जे काही दिवसभरामध्ये मी केले असते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आधी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की माझा जो बेडरूम आहे तो खूप छोटा आहे, त्यामध्ये मी बेडसुद्धा ठेवलेला नाही आहे. तर मग आम्ही हॉलमध्येच झोपतो. तर मग आता वेदांची तब्येत ठीक नाही आहे, पण मग वेदांतला झोपायचं तर होतं, म्हणजे लोळत पडायचं होतं फक्त. पण मग मी त्याला बोलले की तू सोफ्यावर जाऊन झोप, जेणेकरून मला लादी सॉरी फडची वगैरे पण पुसून घेता येईल आणि माझी देवपूजा वगैरे पण बाकी आहे अजून, कारण की तुम्ही बघितलंच मी सकाळी उठल्या उठल्यापासूनच तुमच्यासोबत ब्लॉगिंगची सुरुवात केलेली आहे. तर आता हा माझा बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता थोडाफार पस पसारा आहे माझ्या बेडरूममध्ये. त्याचं कारण की बेडरूम खूप छोटा आहे आणि बेडरूममध्येच मी वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. बेड हा मी फोल्ड करून ठेवून दिलेला आहे.
त्यामुळे मग म्हणजे कसं आहे ना की जागा खूप कंजेस्टेड होते, माझे रूम खूप छोटे छोटे. पण आता काय करणार ना, घर महत्त्वाचं आहे. घराला घर पण हे माणसांमुळे येत असतं. ते काही जागा छोटी मोठी असो किंवा कशी असो, घर आपण टापटीप नीटनेटकं ठेवलं ना तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. माझ्याकडे एक सिंगल कपाट असल्यामुळे ना प कपड्यांचा थोडाफार पसारा होत असतो, पण मी तो ना थोडाफार ॲडजस्टमेंटनी दरवेळेस लावण्याचा प्रयत्न करत असते. तर चला आता माझं बेडरूम, किचन वगैरे आणि झाडून झालेलं आहे आणि आता मी हॉलकडे आलेली आहे झाडत झाडत. आणि त्यानंतर म म्हटलं बाहेरचा पोर्शन पण आज झाडून घेते, म्हणजे झाडून घेते आज, म्हणजे रोजच झाडत असते. पण ना काय होतं आहे ना की पावसामुळे थो खूपच घाण होतो आहे बाहेरचा पोर्शन, चिखलाची वगैरे पाय येत आहेत, तर तोसुद्धा मला साफ वगैरे करून घ्यायचा आहे. तर असंच आवरल्यानंतर गॅलरीमध्ये आले, तर मला गॅलरीमध्ये आवाज कसला येतोय म्हणून बघायला आले, तर इथे आलेली आहे धुराची गाडी. आमच्या इकडे तर याला धुराची गाडीच म्हटलं जातं. हे काही जे काही मच्छर वगैरे होतात ना, तर ते मच्छर जाण्यासाठी ह्या धुराचा वापर केला जातो आणि हे सगळ्यांनाच माहिती असणार आहे. पण मी गॅलरीत आले तर आवाज कसला येतोय म्हणून जरा शूट पण घेऊन टाकलं ते की आमच्या सोसायटीमध्ये बघा तुम्ही किती काळजी घेतली जाते आणि खरं सोसायटीमध्ये अशा पद्धतीने नेहमी काळजी घेतली जाते. टाक्या वगैरे सुद्धा वेळोवेळी साफ केल्या जातात. डबके वगैरे साचतात ना, तर मग मच्छरांची पैदास खूप लवकर होते आणि मच्छरांच्या पैदासमुळे ना आजारपण पण लवकर येत असतं. तर सोसायटीमध्ये स्वच्छतेची काळजी ही खूप घेतली जाते. तर चला आता माझं मी फ्रेश वगैरे पण होऊन झालेली आहे, आंघोळ वगैरे पण करून आलेली आहे आणि आता मी इथे करते आहे थोडीफार तयारी. आणि ड्रेसिंग टेबल पण खूप खराब झालेला आहे, म्हणजे पसारा पसारा झालेला आहे अक्षरशः ड्रेसिंग टेबलमध्ये, तो सुद्धा मला आता आवरायचा आहे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तो नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. आणि आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झाल्यानंतर आहे ना मी थोडीफार आहे ना तयारी करत असते. माझं असं म्हणणं आहे की काय हरकत आहे, आपण घरातच असतो, गृहिणी एक म्हणून काय झालं, आपण बाहेर जॉबला वगैरे जात नाही, पण घर घरातले पण एक आपलं जॉबच आहे की नाही. तर मला आहे ना फ्रेश वगैरे होऊनच आहे ना किचनच्या कामाला जायला आवडत असतं. तर इथे मी आता छान फ्रेश होते, घरात असले तरी छानसे कानातले लिपस्टिक वगैरे लावून, कारण की फ्रेश मूडमध्ये आपण किचनमध्ये गेलो ना तर प्रसन्न मनाने प्रसन्न किचनमध्ये गेलो ना तर आपण जे काही जेवण वगैरे बनवतो त्यामध्ये सुद्धा प्रसन्नता उतरत असते. <laughs> आणि इथे मी स्वतःचीच नजर काढलेली आहे. तुम्ही म्हणाल की काय स्वतःचीच नजर काढते, तर काय होतं यार, काय हरकत आहे ना स्वतःचीच नजर काढायला. वाटतं ना कधी कधी आपण पण आज छान दिसतोय असं. आणि आता इथे मी केस फोल्ड करून घेतलेले आहे, कारण की मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते की मी किचनमध्ये कधीही केस मोकळे करून जात नसते. मला नाही आवडत किचनमध्ये केस मोकळे करून जा जायला. हां, कधीतरी दिसले असतील माझे किचनमध्ये तुम्हाला मोकळे केस, तर ते केस माझेवाले धुतलेले असतात ना तेव्हा मोकळे असतात. तर चला आता नाश्त्याच्या तयारीला लागूया. तर आता इथे मी नाश्ता चाललाय माझे मुंगाचे धिरडे करण्याचे. सगळ्यांनाच माहिती हा प्रकार यूट्यूबवरती ह्या प्रकाराबद्दल खूपच चालू असतं आणि हा जुना प्रकार आहे, मी पहिल्यापासून करत असते. तर आता इथे मी घेतले आहे मोड आलेले मूग घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि पुदिनाचे पानं घेतलेले आहे. आणि इथे बाइंडिंग होण्यासाठी किंवा मग क्रिस्पी होण्यासाठी दोन तीन चमचे इथे मी घेतलेला आहे रवा. तर ह्या सर्व गोष्टी आता मिक्सर जारमध्ये काढून घेते आणि मिक्सरला त्या वाटून घेते. तर आता इथे हिरव्या मिरच्या लसणाचा फ्लेवर आहे ना, हिरव्या मुंगच्या जी हिरव्या मुंगी असतात ना त्याला खूप छान येत असतो. आणि आता तुम्ही इथे म्हणाल की पुदिना, पुदिना तुम्ही पहिल्यांदाच बघत असणार. आता पुदिना इथे मी यूज का करते, कारण वेदांतला झाली आहे सर्दी, तर सर्दीवर कारागीर आहे पुदिना, त्यामुळे मी इथे पुदिनाचा जरासा वापर केलेला आहे. तर चला आता इथे बॅटर माझं तयार झालेलं आहे आणि आता हे थोडंसं म्हणजे असं थोडं एका बाउलमध्ये काढून घेते आणि थोडंसं पातळसर करून घेते हे, कारण की याचे थोडं घट्टसर झालेलं आहे ना ते, त्यामुळे मग आता ते थोडंसं पातळ करून घेते. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकते रवा, जो काही रवा होता दोन तीन चम्मच काढलेला रवा होता तो पण टाकून घेते, त्यांनी कसं क्रिस्पीपणा यायला मदत होईल. त्यानंतर मी इथे टाकले आहे जिरे आणि हळद टाकलेली थोडीफार आणि मीठ हे मी लास्टला टाकणार आहे, कारण की हे जे मिश्रण आहे ना मी थोड्या वेळ ती पंधरा वीस मिनटं आहे ना तसंच मुरायला ठेवणार आहे, कारण की रवा आहे ना फुलून येतो ना, त्यामुळे थोडंसं झाकून ठेवणार आहे. तर चला आता पंधरा वीस मिनटं झालेली आहे आणि आता हे मिश्रण थोडंसं पातळ करून घेते. मी आधी तुम्हाला सांगताना चुकले थोडीशी की मी तिथेच पातळ केलेलं, पण नाही, रवा टाकून मी ते मिश्रण आहे ना दहा पंधरा मिनटं तसंच ठेवलं आणि त्यानंतर मग हे मिश्रण मी पातळ करून घेतलं आणि त्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ टाकून घेतलं. हा नाश्ता आहे ना वेदांतला खूप आवडतो आणि हा नाश्ता आहे ना हेल्दी पण असतो, त्यामुळे मी त्याला म्हणजे करून देत असते, त्याला जेव्हा इच्छा असेल तेव्हा करून देत असते. आणि कसं ना आता त्याच्या तोंडाला पण चव नाही आहे तर मग आणि सर्दीमध्ये त्याला काही खाल्ल्या पण जात नाही, तर अशा पद्धतीने थोडंफार काही इनोव्हेटिव्ह करून द्यायचं मुलांना, जेणेकरून ते आजारी असले तरी पण त्यांच्या पोटामध्ये जाईल आणि मेन म्हणजे हेल्दी फूड पोटामध्ये जाणार आहे, बरोबर आहे की नाही. तर आता इथे चला परा सॉरी पराठा चाललं माझ्या तोंडामध्ये. इथे आपण हे काही धिरडं वगैरे, मी तर धिरडंच म्हणते याला, हिरव्या मुंगचे धिरडे, तर ते करून घेते. आणि ते तुम्ही बघू शकता छानपैकी असं शिजलेलं आहे. आणि वेदांत आला होता <laughs> प्लेट घेऊन, त्याला सांगते की थांब जरा वेळ लागतो ना ह्या गोष्टींसाठी, जरी आपण यूट्यूबवर बघतो ना ते बराबर बराबर करताना दाखवतात, पण तसं काहीही नसतं, खूप वेळ लागतो त्या गोष्टींसाठी. तर त्याला लागली होती भूक, कारण मग तो आला होता प्लेटमध्ये. तर चला आता मी त्याला आहे ना सर्व करून देते, आधी त्याला खायला देऊन देते. तर इथे बघा तुम्ही साहेब मस्त बॅट बॉल खेळताय. हा पोरगा कोणत्या अँगलने आजारी वाटतो मला तेच समजत नाही आहे, पण मी त्याला स्कूलला पाठवण्याची रिस्क पण मी घेऊ शकत नाही. तर चला आता इथे वेदांचा नाश्ता होईपर्यंत मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि देवपूजेचा व्हिडिओ मी याआधी सांगितलेला, मी शेअर कधी करत नाही जास्त. आणि फ्रेंड्स रांगोळी कशी आली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हां, मला तर आजची रांगोळी खूप आवडली. चला आता माझा नाश्ता वगैरे पण करून झाला, देवपूजा पण करून झालेली आणि आता वेदांचा पण नाश्ता झालेला. तर तिथे मी तयारी घेतली आहे, काढा बनवते इथे, कारण वेदांतला ना कफचा पण खूप त्रास होतोय, तर मग थोडेफार घरगुती उपाय पण तर झाले पाहिजे की नको, त्यामुळे मग आता त्यासाठी बनवते आहे मी काढा. तर हा माझा खडा मसाल्याचा डब्बा आहे, याच्यामध्ये खडा मसाला, काळं मीठ वगैरे असतं. तर आता ही पूड जी आहे ती पूड आहे याची दालचिनीची आणि काळे मिरे आणि लवंग याची मी पूड ऑलरेडी करून ठेवलेली आहे. तीच पूड आता पहिल्यांदा टाकली. त्यानंतर ओवा घेतला आहे, ओवा हातावरती क्रश करून घेते. थोड्याफार म्हणजे काढ्यामध्ये ना गरम वस्तूच जातात, जेणेकरून आहे ना तो जो कफ झालेला असतो ना तो पिघळायला मदत होते, मेल्ट व्हायला मदत होते. त्यानंतर टाकली थोडीफार हळद. हळद ही अँटीबायोटिक असते, त्यामुळे हळदीचा वापर केला. त्यानंतर टाकलं होतं मी इथे जायफळ आणि अद्रक किसून टाकलेलं आहे. तर जायफळ आणि अद्रक पण गरम असतं, तर कफ मेल्ट होण्यासाठी चांगला फरक पडतो. त्यानंतर टाकला मी इथे गूळ, कारण की सगळ्या वस्तू तुम्ही बघितल्या, सर्व काही वस्तू तिखट आहे आणि मग तिखट काढा पिताना ना घशामध्ये खूप प्रॉब्लेम होतो, लहान मुलांना तर होतोच. त्यामुळे मग मी इथे टाकला आहे गूळ आणि गुळाने थोडासा फ्लेवर चेंज होईल, थोडंसं गोडसर गोडसर लागेल, वेदांतला जास्त प्यायला पण प्रॉब्लेम होणार नाही, त्यामुळे मग थोडासा गुळाचा वापर केलेला आहे. आता इथे बघा तुम्ही छान असं उकळी आलेला आहे. तर चला एका कपाचा काढा अर्धा कप झालेला आहे, उकळून उकळून पाणी अर्धा कप झालेलं आहे. आणि आता ते मी चांगलं चाळणीच्या साहाय्याने गाळून घेते. जे काही इंग्रेडियंट्स आहे ते सर्व चाळणीमध्येच राहतील आणि पाणी पाणी खाली येईल, म्हणजे पिताना वेदांतला जास्त काही त्रास होणार नाही. त्याचबरोबर मी स्वतःसाठी चहा पण करून घेतलेला आहे, कारण की सकाळच्या एवढ्या धावपळीमध्ये आज चहा पिण्याचं खरंच मला लक्षात राहिलं नव्हतं, त्यामुळे. वेदांत काढा घ्यायचा आहे, उठा उठा उठा. वेदांत नाटक करू नको काढाच्या नावाने. बघितलं आता मी इतका छान काढा बनवून आणलाय, मला माहिती तो खूप कडू आहे म्हणून, पण मग आता घेतला तर पाहिजे की नको, तर आता लगेच नाटकं करतोय झोपण्याची. चला घ्या काढा घ्या, मला माहिती आहे काढ्याच्या नावाने तोंड कडू कडू होतं, पण काढा तर घ्यावाच लागेल, हो की नाही? चल नको नाटकं करू, असं लगेच घोरायला लागला का? चल उठून बस, चल घे आता.
Good night. सुप्रभात, जय श्रीराम.
हम्म, सुप्रभात. धर.
गरम आहे मम्मी, गरम आहे, खूप गरम आहे. बापा निघताय कडू लय बनता.
थांब ना, आता इकडे भिंतीकडे सरकवल्यावर थोडंसं तर घेऊ दे ना शूट.
झालं गाईस पिऊन
नीट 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 नीट. तू काहीच काढा पिलेला नाही हा, मुद्दामून करू नको, आत्ताच सांगते नाटकं.
संपला काढा. तू काय मम्मीला काय दिसतंय काय माहित ग्लासात? आता काढा संपलाय.
प्यायचंय गं.
तुला नाही माहिती काय दिसतं काय काय मम्मीला?
चल उठून उठून बस, चल कोणा नाटकं करू, चल चल उठ.
मुझे नींद आ रही है, मैं सो रहा हूँ. Good night,
काढ़ा पीने के बाद सो जाओ, काढ़ा पीना अब जरूरी है, उठो जल्दी, नाटक मत करो, उठ लवकर.
good night.
Good night नाही, सकाळी आता कसली गुड नाईट, उठ लवकर.
Good
नाकी नऊ आणतो बाबा हा पोरगा काढा प्यायला. उठ ना.
good night good night good night.
नाही गुड नाईट नाही, उठ लवकर. ए बघ काढा सांडेल वेदांत, लात लागते. तो आपली फॅमिली काय बोलेल, युट्यूब फॅमिली काय बोलेल, किती हट्टीपणा करतो हा मुलगा.
मग त्यांना दे प्यायला.
आम्ही तर किती हुशार समजत होतो याला, किती हा मठ्ठ आहे.
मग ते दे
उठून बस, त्यांना काही गरज नाही, सर्दी तुला झालेली आहे, उठ.
त्यांना देऊ नको. मग हजार मधून एक एका कोणाला तरी सर्दी झाली असेल ना,
पण त्या हजार मध्ये काय एवढे पोहोचणार आहे का काढा त्यांच्यापर्यंत? उठ ना त्यांना.
मग पोचल ना. ऐसी जिंदगी मेरे को नहीं चाहिए. पहले इधर लगा, टाके गिरे दो, उसके बाद अभी ये बीमार पड़ गया, आंग पे डॉट आ गई, क्या काय काय बोलते त्याला, रैशेस आ गए, अभी ताप आ गया, खांसी आ गई, जुकाम हो गया.
रॅशेस.
ऐसी जिंदगी चाहिए ही नहीं मेरे को, मैं सो जाता हूँ उससे अच्छा.
नहीं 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 नहीं, ऐसी जिंदगी नहीं चाहिए तो काढ़ा पीना पड़ेगा. जो लो जल्दी.
<laughs> खराब नाही काहीच करत काही तसं
खराब नाही ना, मग गुळ टाकलाय मी त्याच्यामध्ये तुला गोड लागायला. मुलांच्या तब्येती सांभाळता सांभाळता आईला नाकी नऊ आणतात. उद्या एक्झाम आहे, उद्या वेदांतला पेपरला जायचंय आणि वेदांतचं बघितलं ना की लवकर रिकवर व्हायचं नावच घेत नाहीये.
फूक मार, तू फूक मार.
थंबनेलवर काही लिहिलंय.
ऐसी जिंदगी मुझे नहीं चाहिए, ऐसी जिंदगी मेरे को बिल्कुल नहीं चाहिए. खाना पीना मिशन ओवर.
नाकी नऊ आणतो हा पोरगा काढा पिण्यासाठी. पण मग आता सर्दीवरती इलाज नाहीये, फक्त औषधच देऊन उपयोग नाहीये ना, बरोबर की नाही? थोडेफार मी घरगुती पण उपाय त्याच्यासाठी करून बघते. पण तुम्ही बघितलंच की निम्मा ब्लॉग तर त्याला काढा पिण्यातच आज गेलेला आहे माझा. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप अशी छान अशी थंड थंड हवा सुटलेली आहे आणि या हवेमुळे आमच्या नाशिकचा पाऊसच पळून जातोय. तसे ढग वगैरे तर भरून आलेले आहे, पण बघूया आता पावसात पाऊस पण भरून आलेला आहे. बघूया आता पाऊस पडतो की नाही पडतो ते. हवेचा आवाज येत असणार आहे तुम्हाला खूप. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.